नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो काही विषय घेतलेला आहे तो विषय खरा तर आपण काल मी कालच्या व्हिडिओमध्ये गोल्डीबद्दल गोल्डी सोलारबद्दल थोडक्यात माहिती देत होतो. गोल्डी सोलारचे पाणी प्रेशर कसे आहे हे दाखवत होतो. तो गोल्डी सोलारचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काल त्या व्हिडिओला शेतकरी मित्रांनो जवळपास नव्याण्णव टक्के ज्या काही कमेंट आल्या आहेत त्या नव्याण्णव टक्के कमेंट ह्या आलेल्या आहेत की आता वेंडर लिस्टमध्ये कंपन्या कधी येणार आहेत किंवा navin kampanya kadhi yenar आहेत, कारण सध्या शेतकऱ्याला वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी दिसत नाही. त्यामुळे शेतकरी सारखं सारखं हाच प्रश्न विचारत आहेत की वेंडर लिस्टमध्ये आता कंपन्या कधी येणार आहेत. आता यामध्ये काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपणच म्हणजे मीच माझ्या मागच्या काही एक दोन व्हिडिओमध्ये काही कंपन्यांची तारीख सांगितलेली होती, त्या तारखेमुळे देखील शेतकरी संभ्रमात आहेत. शेतकऱ्यांनी आपल्याला ते देखील विचारलेले आहे की तुम्ही पंधरा तारखेला कंपन्या येणार असे सांगितले होते, परंतु अद्यापही कंपन्या आल्या नाहीत. तर आपण याच विषयावरती आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की वेंडर लिस्टमध्ये आता navin kampanya kadhi yenar आहेत, त्यासोबतच अजून किती दिवस लागू शकतो व कन्फर्म कोणकोणत्या तारखेला येऊ शकतात व यामध्ये नवीन कोणकोणत्या कंपन्या येणार आहेत, त्यासोबतच जुन्या कंपन्या देखील काही येणार आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट करून त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना वेंडर लिस्ट वेंडर निवडायचे ऑप्शन आलेले आहे. आता यामध्ये आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केलेली आहे ते शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही वेंडर निवड केलेली नाही असे शेतकरी आता सध्या संभ्रमामध्ये आहेत. कारण जे काही वेंडर लिस्ट सुरुवातीपासून आलेली होती या वेंडर लिस्टमध्ये जवळजवळ पंधरा कंपन्यांची नावे या लिस्टमध्ये होती, परंतु जसजसं या कंपन्यांचा कोटा कमी कमी होत गेला किंवा संपत गेला तसतसं या कंपन्यांची नावे या वेंडर लिस्टमधून गायब होत गेली, म्हणजेच निघून जात होती. तर यामध्ये आता जे काही शेवट शेवट शेतकरी मित्रांनो, कसोल, सावित्री अशा प्रकारच्या ज्या काही कंपन्या होत्या या शेवट शेवट वेंडर लिस्टमध्ये होत्या, परंतु दोन चार दिवसापासून आता सध्या एकही कंपनी या वेंडर लिस्टमध्ये दाखवत नाही अशा आपल्याला शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. आता आपल्या काही जुन्या व्हिडिओमध्ये आपणच असं सांगितलं होतं होतं की शक्ती असेल, माधुरी असेल, इकोझेन असेल, स्पॅन असेल, या ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्या पंधरा तारखेला वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. त्यासोबतच आपण जो काही आता वेंडर लिस्टमध्ये गॅलो कंपनी होती या गॅलो कंपनी देखील लवकरच वेंडर लिस्टमध्ये येणार आहे असे देखील आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परंतु तसं अद्याप घडलेलं नाही. कोणतीही कंपनी वेंडर लिस्टमध्ये अद्याप आलेली नाही. तर असं का झालं? तर शेतकरी मित्रांनो, आम्ही कंपनीशी संपर्क केला असता कंपनीने आम्हाला जी डेट दिली ती डेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आता प्रत्येक कंपन्या असं करत आहेत. आज जर एखाद्या कंपनीला फोन लावला किंवा कंपनीच्या एखाद्या एजंटला फोन लावला तर त्यांच्याकडून येत्या चार पाच दिवसाची तारीख सांगण्यात येते. ते चार पाच दिवस उलटून गेल्यानंतर, ती तारीख उलटून गेल्यानंतर जर त्या त्या कंपनीशी पुन्हा संपर्क केला तर ती कंपनी कंपनी पुन्हा पुढच्या चार पाच दिवसाची तारीख वाढवून देते. अशाच प्रकारे सुरुवातीला मला शक्तीवाल्याकडून, माधुरीवाल्याकडून, स्पॅनवाल्याकडून पंधरा तारीख देण्यात आलेली होती. पंधरा तारखेला काय वेंडर लिस्टमध्ये त्यांचे यांचे त्यांचे नाव आले नाही, त्यामुळे आता जर त्यांना फोन केला आता पुन्हा ती पुढची तारीख सांगत आहेत. आता यामध्ये जी काही जुनी सध्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी होती गॅलो, गॅलोचा फक्त त्यांनी पाचशेचा कोटा केलेला होता. तो कोटा लवकर पूर्ण झाला, ए सी डी सी असल्यामुळे तो कोटा लवकर पूर्ण झाला. कोटा पूर्ण झाल्यामुळे कंपनी ही लिस्टमधून बाहेर गेली. त्यानंतर गॅलोचे जे काही सध्या प्रोसेस सुरू आहे की त्यांनी जो काही पाचशेचा कोटा होता तो कोटा वाढवून घेतलेला आहे, जवळपास दोन हजाराचा कोटा केलेला आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्तही ते करू शकतात अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता गॅलोने देखील आम्हाला एक तारीख सांगितली होती, परंतु त्या तारखेला देखील गॅलो कंपनी लिस्टमध्ये आलेली नाही. आता मी परवा गॅलो कंपनीला कॉल केला असता गॅलो कंपनीने आजची दिनांक म्हणजेच बावीस सॉरी एकवीस तारीख ही सांगितलेली होती, परंतु आज कंपनी आली का नाही हे चेक करून नंतरच याबद्दल माहिती आपल्याला कळू शकेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अशा ज्या काही अनेक कंपन्या आहेत या कंपन्या आता वेंडर लिस्टमध्ये कधी येणार किंवा जर कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्या नाही तर शेतकऱ्याचा जो काही अर्ज आहे हा रद्द होईल का, हा हा एक शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की अजून दोन महिने जरी एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आले नाही व ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर झाले आहेत किंवा वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांचा अर्ज कुठल्याही प्रकारे रद्द किंवा बाद होणार नाही. अशा शेतकऱ्यांना जेव्हा केव्हा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येतील तेव्हा शेतकऱ्यांना हे वेंडर चूज म्हणजेच वेंडर सिलेक्शन करता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या संभ्रमात जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे भिवू नये. कारण शेतकरी मित्रांनो, कंपन्या येणार हे शंभर टक्के येणार, परंतु काय कंपन्याचे जे काही टेंडर प्रोसेस असते यामध्ये काही टाईम लागू शकतो. त्या त्याच्यामुळे कंपन्या हे पुढची पुढची तारीख देत आहेत, पाच दहा दिवसाची पुढची तारीख देत आहेत. परंतु काही येत्या काळामध्ये कंपन्या येतील हे नक्की शंभर टक्के आहे. माझ्या म्हणण्यानुसार येत्या दहा पंधरा दिवसामध्ये नक्की काही काही ना काही कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये येणारच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नाही. ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांनी आता कंपन्या लिस्टमध्ये आल्यानंतर वेंडर सिलेक्शन आप तुम्ही करू शकता. तुमचा कुठलाही अर्ज बाद होणार नाही किंवा तुमचा अर्ज कुठलाही पेंडिंग ठेवला जाणार नाही. अशा बऱ्याच साऱ्या अफवा शेतकऱ्यांमध्ये पसरवल्या गेल्या आहेत की आता तुम्ही वेंडर जोपर्यंत वेंडर लिस्ट होती, जोपर्यंत कोटा होता तोपर्यंत सिलेक्शन केले नाही किंवा तोपर्यंत तुमचा अर्ज मंजूर नव्हता, परंतु आता कंपन्याचा कोटा संपल्यामुळे तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येईल, पेंडिंग ठेवण्यात येईल, अशा प्रकारच्या अफवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी देखील संभ्रमामध्ये आहे किंवा घाबरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा कुठल्याही प्रकारचे एकही जी आर निघालेला नाही किंवा एकही अशी घटना घडलेली नाही की तुम्ही सिलेक्शन न केल्यामुळे तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येईल. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने घाबरून जायचे काही कारण नाही. आता कंपन्याची फिक्स डेट ह्या आपल्याला कंपन्याच सांगत नसल्यामुळे मी तुम्हाला कोणत्याही कंपन्याची फिक्स डेट सांगू शकत नाही, परंतु येत्या दहा पंधरा दिवसामध्ये काही ज्या कंपन्या आहेत ह्या लिस्टमध्ये येणार आहे अशा प्रकारची माहिती आपल्याला त्या कंपन्याकडून मिळालेली आहे. आता यामध्ये कंपन्या कोणकोणत्या, तर शक्ती कंपनी आहे, त्यानंतर माधुरी कंपनी आहे, त्यानंतर स्पॅन आहे, गॅलोने देखील एक दोन दिवसात कंपनी लिस्टेड होईल असे सांगितलेले आहे. सद्भावचं देखील म्हणणं आहे की आमची कंपनी लवकरच येईल. त्यानंतर इलेक्ट्रा आहे, त्यानंतर रोटोसोल आहे. अशा ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्या दहा पंधरा दिवसामध्ये लिस्टेड होतील असे या कंपन्याकडून आपल्याला सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.